नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते रजनीला अनामिका आणि सोहम यांच्या संसाराचं खूप टेन्शन आलेलं असतं. तिला आठवतं की जेव्हा लग्न झालेलं असतं तेव्हा अनामिका म्हणालेली असते, आमच्या लग्नाला खूप दिवस झाले तरीसुद्धा सोहम माझ्याशी बोलायला तयार नाही आहे, माझ्यासोबत व्यवस्थित वागत नाही आहे. रजनीला ती स्पष्टपणे म्हणालेली असते. या विचाराने रजनीला झोप येत नसते. अनामिका म्हणालेली असते की सोहम आणि माझ्यामध्ये आई काहीच नीट नाही आहे, आमचं लग्न झालं आहे असं मला वाटतच नाही आहे, सोहम माझ्यासोबत तसा वागत नाही. अनामिका आणि सोहम या दोघांच्या नात्याबद्दल तिला आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असते. दोघांच्या काळजीने तिला झोप लागत नसते. या कुशीवरून त्या कुशीवरून करून बसते आणि उठून ती बाहेर आलेली असते. त्यानंतर ती विचार करते, दोघांमध्ये नक्की काय सुरू असेल याचा मला शोध घ्यावाच लागणार आहे. सोहम देखील बाहेर आलेला असतो आणि रजनी देखील रूममधून बाहेर आलेली असते. आपल्याला पाहायला भेटतं की सोहम त्याच्या विचारामध्ये असतो. त्यालाही आठवतं की अनामिका आज त्याला म्हणालेली असते, सोहू तू एक रोबोट आहे, रोबोटसारखा वागायला लागला आहे, तू एक कलाकार नाही आहेस आणि माझ्यासोबत तू कसं वागत आहे, तुझ्या स्वतःच्या आयुष्याबद्दल सुद्धा तुझ्या मनामध्ये कोणत्याही फिलिंग्स नाही आहेत, असं ती सोहमला स्पष्टपणे म्हणालेली असते. सोहम आता दरवाजात उभा राहून विचार करतो. तेव्हा इतक्यात रजनी येते. रजनी आल्याबरोबर तो असं दाखवतो की अगं आई, तू अजून झोपली नाहीस का? लाईटली खूप प्रश्न विचारतो की जेणेकरून काही झालंच नाही. रजनी फुल फॉर्ममध्ये रागामध्ये असते आणि सोहमला म्हणते, एकदा झोप मोडली तर ती लागायला मन शांत असावं लागतं. सोहम म्हणतो, अगं आई काय झालं? रजनी म्हणते, अरे सोहम हे बघ काय चाललं आहे तुझं. सोहम खरं तर मी तुला विचारायला हवं होतं, कारण तू स्वतःला असं नाही वाटत का हे सगळं काही बिघडत चाललं आहे म्हणून? हे गोष्ट लक्षात ठेव, मी जरी तुझी आई असले ना तरी एका मुलीची सासूसुद्धा मी आहे. त्यामुळे आता जे काही दोन्ही नातं आहे, दोन्ही पारडी मला समानच आहेत, समानच विचार मला करावा लागेल. रजनी खूप रागवलेली असते, डोळे वगैरे मोठे करून सोहमला खडसावून जाब विचारत असते. ती म्हणते की हे बघ, तुझ्या लग्नाची वेळ ज्या वेळेस होती तेव्हा तुझ्या आणि काजलच्याबद्दल ज्या काही अफेअरच्या गोष्टी सुरू होत्या त्या समोर आल्या होत्या. तुझं काजलवरती प्रेम होतं का किंवा नव्हतं का किंवा अजून तू करत आहेस का, असा थेट प्रश्न विचारल्यानंतर तू काय म्हणालास, मला अनामिकासोबत लग्न करायचं आहे. असा निर्णय अगदी तू पटकन घेतलास आणि अनामिकाशी लग्न तर तू केलं आहेस, परंतु तिच्याशी लग्न केले परंतु तू निभावत का नाही आहेस, अनामिकाशी तू व्यवस्थित का वागत नाही आहे? रजनी खूप भडकून सोहमला रागातच जाब विचारत असते. तो बिचारा रजनीकडे पाहत असतो, तो काही उत्तर देत नाही. रजनीला धक्काच बसतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की रजनी ही अक्षरशः त्याला ओरडून ओरडून विचारत असते, तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू तिच्यासोबत का व्यवस्थित वागत नाही आहे, असं ती त्याला विचारत असते. परंतु सोहम, तू जर तिचं आयुष्य बर्बाद केलं ना तर गाठ माझ्याशी आहे. एक गोष्ट तू कायमची लक्षात ठेव, कारण ती आता माझी सून नाही आहे तर माझी मुलगी देखील आहे. तू जर चुकत असशील तर कान धरून मी तुला मारायलाही मागे पुढे पाहणार नाही. हेच संस्कार मी तुझ्यावरती केले आहे का? एक चांगला मुलगा घडवण्यासाठी मी तुझ्यावरती केलेले संस्कार आणि माझे संस्कार असे फुंकर मारून टाकायचे नाही. तुला काही मी हक्क दिलेला नाही.
जर तू माझे संस्कार उडवून देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव. कधीही न भडकणारी रजनी आज खूप रागारागामध्ये त्याला बोलत असते आणि खूप भडकलेली असते. सोहमचे आणि रजनीचे डोळे देखील भरून आलेले असतात. ती रागात सोहमला म्हणत असते की हे बघ, अनामिकाचं तू स्वीकार का करू शकत नाहीये, चूक तुझ्यामध्येच आहे, असं ती त्याला खडसावून जाब विचारत असते. बिचारा सोहम तिला काही बोलत नाही, कारण रजनीने आज त्याची चांगलीच कान उघडणी केलेली असते. कारण नेहमीच तो अनामिकाशी व्यवस्थित वागत नाही, तिला टाळत असतो. ती म्हणत असते की तुला जर लग्न केलं आहे तिच्यासोबत तर तिची जबाबदारीसुद्धा घेणं तुझं काम आहे, तिचं सुख दुःख वाटून घेणं हे तुला एवढ्या साध्या गोष्टी कळत नाही.